नमस्कार मैत्रिणींनो, Sonali'sKitchen या आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहतोय लहान मुलं अगदी आवडीने खातील अशी चविष्ट आणि पौष्टिक रेसिपी, ती म्हणजे palak dal-khichadi. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम गॅसवर कुकर ठेवून त्यामध्ये एक चमचा तेल गरम करून घ्यायचे आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर मोहरी टाकून ती परतवून घ्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, बारीक चिरून घेतलेली पालक टाकायची आहे. स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ, स्वच्छ धुवून घेतलेली डाळ टाकून ते मिश्रण परतवून घ्यायचं आहे. त्यामध्ये गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. ते हलवून घ्यायचं आहे मिश्रण. त्यानंतर त्यामध्ये हळद, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा ते एकजीव करायचं आहे. त्यानंतर कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या काढायच्या आहेत. कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आपली palak dal-khichadi इथे तयार आहे. सुगंधही खूप छान येतोय. तुमचं मूल जर दीड वर्षापेक्षा लहान असेल तर तुम्ही ही खिचडी स्मॅशरने स्मॅश करून देऊ शकता किंवा अशी सर्व करून देऊ शकता. खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे, नक्कीच ट्राय करून पहा palak dal-khichadi. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत अशाच आपल्या छान छान रेसिपीज पाहत राहा. धन्यवाद.